ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सांगलीतील अपक्ष खासदाराला मंत्रिपदाचे वेध, थेट भाजप मंत्र्यासमोरच बोलून टाकलं, भविष्यात काँग्रेस. सांगलीतील अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षात जाण्याची शक्यता वर्तवली. त्यांच्या या वक्तव्याने काँग्रेसमध्ये खळबळ उडाली असून त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात अनेक ठिकाणी काँग्रेस आणि ठाकरे गटाला धक्के बसत आहेत. सांगलीतील काँग्रेसला लवकरच मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता काँग्रेसमधील काही नेत्यांना भाजपमध्ये जाऊन मंत्री होण्याचे वेध लागले. काँग्रेसला पाठिंबा दिलेले अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी नुकतंच एका कार्यक्रमात याबद्दल सूचक विधान केलं. भविष्यात मी काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन, असं वक्तव्य अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे सांगली जिल्ह्यासह काँग्रेसमध्ये देखील खळबळ उडाली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने सांगली डिजिटल मीडियाचे राज्य अधिवेशन पार पडले. या अधिवेशनाचे उद्घाटक ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पार पडले. या उद्घाटन प्रसंगी सांगलीचे खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, संजय भोकरे उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी बोलताना विशाल पाटील यांनी एक मोठं विधान केलं. आम्हाला मंत्रिपद मिळावं. जयकुमार गोरे इथे आलेले आहेत, ते आपले जावई आहेत. त्यांची सासरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लावून आहे. योगायोग असा की ते पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले. मी देखील अपक्ष म्हणून निवडून आलो. मी आता परत काँग्रेसमध्ये जाईन किंवा कोणत्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी पुढे जाऊन आम्हाला मंत्रिपद मिळावं, अशी त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात व्हावी अशी मी अपेक्षा करतो, असं विशाल पाटील म्हणाले. राजकीय प्रवास हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघातील कामे व्हावी लागतात. आपला भाग, जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणेप्रमाणे जावं लागतं. अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या. त्यांच्या या विधानामुळे खासदार विशाल पाटील मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याची चर्चा रंगली. विशाल पाटलांच्या या भूमिकेमुळे सांगली जिल्ह्यातील राजकीय चर्चांना मात्र उधाण आलं. तसेच काँग्रेस वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या. तसेच ते भाजपच्या वाटेवर आहेत का, आता प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. पुढं काय होतंय हे पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.